समितीचे रणधुमाळी सुरू आहे.
तिकडे तिकडून ये.
या ठिकाणी तळदेव गटाचे अधिकृत राष्ट्रवादीचे उमेदवार संजुबाबा गायकवाड माझ्यासोबत आहेत. नक्कीच त्यांचं स्वागत आहे. बाबा, एकंदरीत पाहायला गेलं तर ही लढत अटीतटीची पाहायला मिळते मात्र, आणि या ठिकाणी आपल्याला प्रचारादरम्यान आज तुम्ही दोन तीन दिवस दिवस फिरताय, कसं वाटतं या प्रचारादरम्यान मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
आम्ही निवडणूक लागली म्हणूनच विभागामध्ये फिरत नाही. आमचे स्वर्गीय बाळासाहेब बिलारे दादा असतील, स्वर्गीय धोंडराम बापू असतील, स्वर्गीय या विभागाचे नेतृत्व करणारे कोंडीबा दादा जाधव असतील, यांच्या तालमीत वाढलेली आम्ही माणसं आहोत. समाजकारण, राजकारण या सर्व गोष्टीची सांगड घालून आम्ही या विभागामध्ये फिरत असतो. फिरत असताना सर्वांगीण विकास करण्यामध्ये आम्ही रात्रंदिवस या विभागामध्ये फिरत असतो. त्यामुळे निवडणूक असो किंवा काही असो, निवडणुकीच्या काळातच फिरणं आम्हाला हे नाही, आम्ही नेहमीच फिरत असतो. आणि आता फिरतोय लोकांना काय वाटतं की दररोजच येणारी माणसं आहेत, या आपलीच माणसं आहेत. ही अशी एक भूमिका त्यांच्या लोकांच्यातून आपल्याला पाहायला मिळते की ही आपली माणसं दररोज येणारीच माणसं दररोज येत आहेत. याचा त्यांना चांगला म्हणजे प्रतिसाद चांगला आहे त्यांच्याकडून आम्हाला.
निवडणूक एकंदरीत बघायला गेलं तर ही अटीतटीची लढत होईल असं एकंदरीत सर्व चर्चा होते. आपण या निवडणुकी निवडणुकीला कशी घेणार आहात? हलक्यात घेणार आहात की निवडणुकीप्रमाणे निवडणूक घेणार आहात?
आम्ही कुठली गोष्ट हलक्यात घेत नाही. आम्ही जी निवडणूक असते, समोर उमेदवार असतो, उमेदवार उमेदवार हा तुल्यबळ आहे की कसा आहे ते काय आपण नाही ठरवायचं, ते उमेदवार जनता ठरवते. त्यामुळं आम्ही कुणाला हलक्यात घेत नाही. जो तो ज्याच्या त्याच्या तयारीनं स सर्व तो परि परिपूर्ण असतो, तो त्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. आणि या भागामध्ये काम करत असताना मला या जनतेचा सार्थ अभिमान आहे की ह्या कोयनेचा धरण झाल्यापासून कोयनेच्या पाटण तालुक्यापासून ते महाबळेश्वर तालुक्यापर्यंत ह्या जे कोयनेचा बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमध्ये पहिला या कोयनेवरती पूल करणारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. त्याच्यानंतर पूल होत नव्हता म्हणून या कोयनेच्या पलीकडं कांदाटी खोरं असेल, कोयना खोरं असेल, या खोऱ्यामध्ये जाण्यासाठी येण्यासाठी काही पर्यायी व्यवस्था नव्हती. त्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब बिलारे दादा जिल्हा परिषदेमधून हा बार्ज निर्माण केला आणि त्या बार्जच्या माध्यमातून गाड्या पलीकडं अलीकडं ये जा करण्यासाठीची सुविधा उपलब्ध झाली. आणि ही सुविधा उपलब्ध झालेली जनता विसरणारच नाही की ज्यांना पूल बांधता आला नाही किंवा बांधू शकले नाही त्या काळामध्ये पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी आम्हाला बार्जनं पलीकडे जाण्यासाठीची व्यवस्था केलेली आहे. ही जनता कदापि विसरणार नाही.
एकंदरीत बघायला गेलं तर निवडणूक रणधुमाळी सुरू आहे, मात्र अजित पवारांचं निधन झालं त्या मात्र सर्व आपल्या सभा या ठिकाणी जर सभा कॅन्सल झालेल्या आहे, आपण फक्त डोर टू डोर प्रचार करताय, याचा आपल्याला कितपत फायदा मिळतो?
हो ना, कसं आहे, जे आमचं दैवत आम्ही दादांना मानत होतो आणि ते दैवत आमच्यापासून खरं तर या परमेश्वराला काय जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला.
हे आमचं दैवत आम्हाला सोडून गेलं, एक फार मोठी पोकळी आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. ही पोकळी खऱ्या अर्थानं या निवडणुका शंभर टक्के जिंकून आम्ही दादांना श्रद्धांजली अर्पण करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. आम्ही जरी गाजावाजा नाही केला तरी सुद्धा लोकांची आमची नाळ जोडलेली आहे, लोकांचे पाय धरून आम्ही त्यांच्याकडे मताची भीक मागणार आहोत आणि ती लोक आमच्या पाठीशी उभी राहणार.
त्या शिंदे साहेबांच्या तुम्ही कधी विरोधात बोलत नाही मकरंद पाटलांच्या, एकंदरीत ही मैत्री पूर्ण लढत व्हायला पाहिजे होती असं आपलं मत फक्त केवळ.
शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे. शिंदे साहेब या विभागामध्ये त्यांच्या मुलांच्या दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर या विभागामध्ये त्यांच्या गावाकडे येण्याची त्यांनी पाठ पुरवली होती, परंतु आम्ही कार्यकर्ते स्वर्गीय बाळासाहेब बेलरदादा असतील, आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली की तुम्ही एवढे वरच्या पदावरती असणारी मंडळी आपल्या भागासाठी तुम्ही या भागामध्ये फिरा, या जा, परंतु त्यांनी कधी राजकारण या विभागामध्ये केलं नव्हतं, केलंही नाही. आम्ही देखील कार्यकर्ते आहोत. आज आम्ही प्रवीण बेलारेंना त्या ठिकाणी उमेदवारी राष्ट्रवादीतून दिली, राष्ट्रवादीचाच तो कार्यकर्ता आहे, परंतु शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, त्यांना माहित नव्हतं. अरे मग त्याच्या विरोधात आपण उमेदवार का दिला? ही भूमिका शिंदे साहेबांची ही लोकांनी लक्षात घेतली आहे. आम्ही ओरिजिनल कार्यकर्ते शिंदे साहेबांचेच आहे. आमचा पक्ष जरी राष्ट्रवादी असला, त्यांचा पक्ष शिवसेना असला तरी आम्ही काय एकमेकाचे दुश्मन नाही. पक्ष पक्षाच्या ठिकाणी आहेत, आम्ही माणसं म्हणून एकत्र आहोत.
तर एकंदरीत बघायला गेलं तर भावनिक भावनिक होऊन संजीवांनी सांगितलं की ही लढत अतिशय चांगली आहे आणि की आम्ही निवडणूक असली की निवडणुकीप्रमाणेच लढणार आणि एकंदरीत आपण त्यांना शुभेच्छा देऊया. परिवर्तन न्यूज.